रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. आज ऐकूया बेला बोस यांची कहाणी. अनुवादक आहेत स्वाती दाढे, अभिवाचक नेहा पुजारी. ऐकूया बेला बोस यांची कहाणी. भारताच्या इतिहासात एका महिलेच्या नावाने सुद्धा एक रेल्वे स्टेशन आहे आणि तेही खुद्द बंगालच्या हृदयस्थानी. कोण ही महिला? तिचं नाव बेला बोस. तिला ओळखता का तुम्ही? आज या बेला बोस यांची कथा ऐकूया. बेला बोस एक क्रांतिकारक, बंगालची सच्ची देशप्रेमी. या बेलाने एकेकाळी आपल्या कर्तृत्वाने भारतीय समाजाला हलवून सोडले होते. ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मधल्या भावाची सुरेशचंद्र बोस यांची कनिष्ठ कन्या. तिच्या नावाने नामांकित असलेले पश्चिम बंगालमधील रेल्वे स्टेशन म्हणजे बेलानगर. बेला यांचा जन्म 1920 साली कोदालियाच्या बोसांच्या घरी झाला. परिवाराच्या संस्कारांमुळे क्रांती आंदोलनात ती आपोआपच सामील झाली. 1940 साली रामगडच्या काँग्रेस अधिवेशनात काँग्रेस पक्ष सोडून ती नेताजींच्या आझाद हिंद सेनेमध्ये सामील झाली. तिथे नारी वाहिनीची ती प्रमुख बनली. आझाद हिंद फौजेच्या गुप्तचर विभागाचा एक प्रमुख हरिदास मित्र यांच्याशी त्यांचा विवाह झाला 1936 साली. दुसरं महायुद्ध संपल्यावर जे क्रांतिकारक पकडले गेले त्यात ज्योतिषचंद्र बसू, पवित्र राय, अमरसिंह यांच्याबरोबर हरिदास मित्रही पकडले गेले. राजद्रोहाच्या खटल्यात 11 सप्टेंबर 1940 रोजी त्यांच्या मृत्यूदंडाचा आदेश आला. परंतु महात्मा गांधींच्या प्रयत्नांनी सर्वांचा मृत्यूदंड रद्द होऊन त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा झाली. पूर्व आशियापासून आझाद हिंद फौजेचे जे विविध सैनिक गट नेताजी भारतात पाठवत होते त्यांच्याबरोबर संपर्क साधून त्यांना सुखरूप आणण्याची जबाबदारी बेलाकडे सोपवली होती. जानेवारी 1944 पासून ऑक्टोबरपर्यंत कोलकात्याच्या एका गुप्त ठिकाणाहून सिंगापूरला ट्रान्समीटरने संवाद साधणे, निरोपांचे आदानप्रदान करणे याबरोबरच सुरक्षितपणे सैनिकांना त्यांच्या निर्दिष्ट जागी पोहोचवायचे जोखमीचे काम बेलाने यशस्वीरित्या केले. पती हरिदास मित्र यांना अटक झाल्यावरही तिनं हे काम चालूच ठेवलं. आपले अलंकार विकून तिने त्या पैशांनी या स्वातंत्र्य सैनिकांची आणण्याची राहण्याची व्यवस्था केली. अनेक संकटं, अडथळे यावर मात करून ओदिशाच्या किनाऱ्यावर या लोकांना पाठवून त्यांची सगळी व्यवस्था बेला यांनी लावून दिली.
देश स्वतंत्र झाल्यावर हरिदास मित्र यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. निवडणुकीत विजयी होऊन ते विधानसभेत उपसभापती झाले. बेला बोस मित्र या राजकारणात गेल्या नाहीत. त्यांनी झाशीची राणी नावाचं सेवादल स्थापन केलं. त्यांचं मूळ काम होतं पूर्व बंगालमधून आलेल्या अगणित विस्थापितांचे पुनर्वसन करणे. याशिवाय अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्या सहभागी झाल्या. बाली डानकुनीजवळच्या अभयनगरात विस्थापितांच्या पुनर्वसनासाठी शिबिर स्थापन करून त्या तिथेच राहिल्या. इतक्या वर्षांच्या अविश्रांत परिश्रमांनी त्यांचे शरीरस्वास्थ्य बिघडले. त्या आजारी पडल्या. शेवटी 31 जुलै 1952 रोजी या महान देशभक्त स्त्रीचे देहावसान झाले. बेला बोस मित्र नाव ऐकलं नव्हतं ना? स्वाभाविक आहे. पडद्याआड राहूनच आजन्म काम करत राहिल्या त्या. स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात कुठेही नोंद आणि स्वीकृती त्यांना मिळाली नाही. अजून एक गोष्ट म्हणजे बेला या पश्चिम बंगालचे अर्थमंत्री अमित मित्र यांच्या मातोश्री. अशा या तेजस्वी निर्भय स्वातंत्र्य सैनिक बेला बोस मित्र, त्यांच्या सन्मानासाठी भारतीय रेल्वेने हावडा वर्धमान कॉर्ड लाईनवरील बेला यांनी स्थापलेल्या विस्थापितांच्या शिबिराजवळ असलेल्या स्टेशनचे नामकरण केले बेलानगर. कोण्या एका महिलेच्या नावाने एखाद्या स्टेशनचे नामकरण या देशातील रेल्वेच्या इतिहासात प्रथमच झाले. बेला यांच्या नावाने पश्चिम बंगालमध्ये फक्त हे रेल्वे स्टेशनच नाही, तर त्यांच्या नावाने कल्याणी शहरातील एक कॉलनी आणि गयेशपूरला एक शाळा प्रसिद्ध आहे बेला बोस मित्र यांच्या नावाने. धन्य त्या बेला बोस आणि इतर अनेक वीरांगना, ज्यांनी मातृभूमीसाठी अपूर्व साहसी कार्य केलं. तर अशी ही बेला बोस यांची कहाणी. मूळ बंगाली संकलन स्वपन सेन आणि त्याचा अनुवाद केला आहे स्वाती दाढे यांनी. रसिक हो, अशा अनेक सुंदर सुंदर कथा ऐकण्यासाठी माझ्या काही श्रवणीय या चॅनेलला लाईक करा, Subscribe करा. धन्यवाद.